आणखी एका गुंडावर MPDA हर्सूल कारागृहात रवानगी. शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीत गणेश गिरीवर अनेक गुन्हे दाखल. शिवाजीनगर पोलीस ठाणे बीड अभिलेखावरील धोकादायक इसम आरोपी नामे गणेश भारत गिरी, वय 23 वर्षे, रा. इंद्रप्रस्थ कॉलनी, नगर रोड, बीड याचे विरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाणे बीड येथे खंडणी मागणे, चालकाची वाहनाची तोडफोड करून नुकसान करणे, मोटारसायकलची जाळून नुकसान करणे, दुखापत करण्याचे उद्देशाने मारहाण करणे, लोकांचा रस्ता अडवून शिवीगाळ व दमदाटी करणे, जीवे मारण्याची धमकी देणे, दंगा करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून दुखापत करणे अशा प्रकारचे वेगवेगळे गंभीर स्वरूपाचे एकूण 04 गुन्हे दाखल आहेत. सदरचा आरोपी गणेश भारत गिरी, वय 23 वर्षे, रा. इंद्रप्रस्थ कॉलनी, नगर रोड, बीड याने पोलीस ठाणे हद्दीत तसेच बीड शहरात व नजीकच्या परिसरात त्याचे गुन्हेगारीने दहशत निर्माण करून सर्वसामान्य लोकांचे जनजीवन विस्कळीत केल्याने सदर आरोपी विरुद्ध MPDA कायद्यांतर्गत प्रस्ताव तयार करून सदरचा प्रस्ताव माननीय पोलीस अधीक्षक साहेब, बीड यांचे मार्फतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब, बीड यांना सादर केलेला होता. सदर प्रस्तावावरून माननीय जिल्हाधिकारी साहेब, बीड यांनी आरोपी नामे गणेश भारत गिरी, वय 23 वर्षे, रा. इंद्रप्रस्थ कॉलनी, नगर रोड, बीड यास महाराष्ट्र झोपडपट्टी दादा, हातभट्टीवाले, औषधी द्रव्यविषयक गुन्हेगार व धोकादायक व्यक्ती व दृकश्राव्य कलाकृतीचे विनापरवाना प्रदर्शन करणाऱ्या व्यक्ती, व्हिडिओ पायरेट्स, वाळू तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणाऱ्या व्यक्ती यांच्या विघातक कृत्यांना आळा घालणेबाबत अधिनियम सन 1981 सुधारणा अधिनियम 2009 2015चे कलम 3(1) अन्वये एक वर्षाकरिता मध्यवर्ती कारागृह हर्सल, छत्रपती संभाजीनगर येथे स्थानांतरित करण्याबाबत आदेश पारित केले आहेत. सदर आदेशाप्रमाणे आरोपी नामे गणेश भारत गिरी, वय 23 वर्षे, रा. इंद्रप्रस्थ कॉलनी, नगर रोड, बीड यास आज रोजी ताब्यात घेऊन मध्यवर्ती कारागृह हर्सल, छत्रपती संभाजीनगर येथे कारागृहात जमा केले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कॉनवत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोल्डे साहेब यांचे मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस ठाणेचे पोलीस निरीक्षक मारुती खेडकर, सपोनी जी. जे. क्षीरसागर, पोपनी माधव काटकर, पोह 2130 परजणे, पोह 171 गायकवाड, पोश.